नमस्कार. नानासाहेबांनी कोर्टामध्ये काहीही सांगितलेलं नसतं, त्यामुळे ऐश्वर्या जेलमध्ये जाण्यापासून वाचलेली असते. जेव्हा नानासाहेब घरी येतात तेव्हा मात्र नानासाहेबांचं आणि ऋषिकेशचं औक्षण करून स्वागत केलं जातं. नानासाहेब घरी आल्यानंतर सगळेजण खूपच खुश असतात. त्याच वेळेला नानासाहेब सुमित्राला म्हणतात, सुमित्रा, मला मान्य आहे तुला खूपच वाईट वाटलं असेल, पण तू ज्या पद्धतीने ऋषिकेश आणि जानकीशी वागलीस ती गोष्ट मला आवडली नाही. सुमित्रा, मला तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती. शेवटी तू तुझ्याच मुलांचा विचार केलास आणि माझ्या मुलाला मात्र घराबाहेर काढलंस. तेव्हा लगेच ऋषिकेश म्हणतो, जाऊ देत ना नाना, झालेल्या गोष्टी उगाळून का काढायच्या? आणि तसंही झालेल्या गोष्टींचा विचार करण्यापेक्षा आज तुम्ही आमच्यासमोर सुखरूप स्वतःच्या पायावर उभे आहात, याच्यापेक्षा आनंद कुठला? त्यावेळेला जानकी बोलते, अगदी बरोबर बोललात तुम्ही ऋषिकेश, मला खरंच तुमचं हे म्हणणं पटलं. नाना, उगाचच झालेल्या गोष्टी उगाळायची गरज नाही. तेव्हा सुमित्रा बोलते, अजिबात नाही, नानासाहेब जे काही बोलतायत ते अगदी बरोबर आहे. खरंच पोरांनो, मी तुमच्याशी अगदी वाईट वागले. ऋषिकेश, फक्त बोलून चालत नाही की मी तुझी सावत्र आई नाही म्हणून, तू माझा सावत्र मुलगा नाहीच म्हणून, तर मी तसं स्वतःच्या मनापासून तुझ्याशी वागलं सुद्धा पाहिजे होतं. मी माझ्याच मुलांचा विचार केला. नानासाहेबांचं हे म्हणणं मला अगदी बरोबर वाटतंय आणि त्याचसाठी मी तुमची हात जोडून माफी मागते. तेव्हा ऋषिकेश स्वतः सुमित्राचा हात धरत म्हणतो, नाही आई, तुला माफी मागायची गरज नाही. अगं तू मला काहीही बोललीस तरीसुद्धा ते मला लागणार आहे का? आईचे शब्द कधीच मुलांना लागत नाहीत. आणि प्लीज I, तू असा विचारसुद्धा मनात आणू नकोस. तेव्हा मात्र सुमित्रा खूपच खुश होते. त्याच वेळेला लगेच नाना बोलतात, मगाशी कोर्टामध्ये मी जे काही सांगितलं ते काहीही खरं नाही. त्यावेळेला शरयू, सा सारंग, सौमित्र सगळेजण बघतच राहतात. त्यावेळेला सौमित्र बोलतो, नाना तुम्ही काय बोलताय कळतंय का तुम्हाला? त्यावेळेला नाना बोलतात, हो, मी जे काही बोलतो तेच खरं आहे. मी मगाशी कोर्टामध्ये सांगितलं की मी जिन्यावरून स्वतःचा पाय घसरून खाली पडलो, तर अजिबात नाही. मला ज्या व्यक्तीने स्वतःहून जिन्यावरून ढकललं त्या व्यक्तीने समोर येऊन स्वतःचा गुन्हा मान्य करावा, स्वतःहून आमच्या सगळ्यांची माफी मागावी, तरच कदाचित मी तिला माफ करेन, नाहीतर नाहीतर खरोखर जे काही होईल त्या गोष्टीला तिला सामोरं जावं लागेल. बघा काय करता येते, लवकरात लवकर त्या व्यक्तीने समोर यावं. तेव्हा लगेच सौमित्र बोलतो, म्हणजे नाना तुम्ही जिन्यावरून स्वतः पाय घसरून खाली पडला नाही तर तुम्हाला पाडण्यात आलं होतं. तेव्हा लगेच नाना बोलतात, हो सौमित्र, मला पाडण्यातच आलं होतं. काय येताय ना समोर, लवकर समोर या.
तेव्हा मात्र ऐश्वर्या स्वतःशीच म्हणत असते, काय करू आता, जर का समोर गेले तर घरातल्यांचा विश्वासच उडेल, घरातले तर मला चांगलेच चांगलेच हाणतील, शब्दांचा मार तर देतीलच, पण या घरातून सुद्धा मला बाहेर काढतील आणि तेही कायमचं. आता मला काय करावं तेच कळत नाही, पण लवकरात लवकर मला सर्व गोष्टी व्यवस्थित करायला पाहिजेत. त्याच वेळेला ऐश्वर्या बोलते, अहो नाना, कशाला उगाच त्या गोष्टी उगाळताय, चला आपण जेवून घेऊया, कितीतरी दिवसांनी तुम्ही आमच्यासोबत बसणार आहात. तेव्हा लगेच नाना बोलतात, एक मिनिट, ज्यांनी हा गुन्हा केलाय त्यांनी समोर यावं. तेव्हा मात्र ऐश्वर्याचा नाईलाज होतो आणि ऐश्वर्या त्यांच्या समोर येते आणि नानांचे पाय धरते आणि नानांना बोलते, नाना सॉरी, मला माफ करा नाना, नाना मला खरंच तुमची ही गोष्ट नाही आवडली, नाना प्लीज प्लीज मला शेवटची एक संधी द्या, नाना खरंच मी तुम्हाला जिन्यावरून ढकललं हे मान्य करते. तेव्हा मात्र सारंगला खूपच राग येतो आणि नानांच्या पायाशी बसलेल्या ऐश्वर्याला तो लाथेनं बाजूने सारतो आणि ऐश्वर्याला बोलतो, लाज नाही वाटली तुम्हाला, म्हणजे करून सवरून तुम्ही मात्र नामानिराळे राहिलात, असं का केलं ऐश्वर्या? तुमच्यामुळे जानकी वहिनीवरती काय काय आरोप झाले. अहो आम्ही तर जानकी वहिनीचा अपमान केला, तिला तर नाही नाही ते बोललो. आता मात्र खरंच मला या गोष्टीचा खूप राग येतोय. काही झालं तरीसुद्धा मला आता या गोष्टी पटतच नाहीत. त्यावेळेला लगेच नाना बोलतात, कळलं का सारंग, सौमित्र समजलं का मला जिन्यावरून कुणी ढकललं ते? त्यावेळेला लगेच सुमित्रा बोलते, खरंच किती नालायक आणि किती मूर्ख बाई आहे ही, हिला तर दुसऱ्याची अजिबात कदर नाही. प्रत्येक वेळेला ही बाई स्वतःचं तेच खरं करते. ही बाई असं का वागते तेच मला कळत नाही. मुळात या बाईचं वागणंच मला पटत नाही. काय करावं तेच मला समजत नाही. आता तर सर्वच गोष्टी हातातून बाहेर गेल्यात. आता तर मला लवकरात लवकर सगळ्या गोष्टींचा नीट विचार करायला पाहिजे आणि त्याशिवाय सगळ्या गोष्टी व्यवस्थित होणार नाहीत. तेवढ्यात मात्र सुमित्रा ऐश्वर्याचा हात धरते आणि ऐश्वर्याला घरातून बाहेर काढते आणि ऐश्वर्याला बोलते, ऐश्वर्या आत्ताच्या आत्ता माझ्या घरातून चालतं पडायचं, आत्ताच्या आत्ता माझ्या घरातून चालतं व्हायचं आणि लवकरात लवकर इथून कायमचं निघून जायचं. तुझ्यासारख्या मूर्ख बाईला या घरात जागा नाही. तेव्हा मात्र ऐश्वर्या चांगलीच गांगरते. ऐश्वर्याला काय करावं तेच कळत नाही. ऐश्वर्या खूपच चिडलेली असते. ऐश्वर्याला खूपच राग येतो. ऐश्वर्या मोठ्याने बोलते, एक मिनिट, तुम्ही जे करताय ना ते तुम्हाला महाग पडेल, महाग. तुम्ही माझ्याशी असं नाही वागू शकत.
एक गोष्ट लक्षात ठेवायची, तुम्हाला या सर्व गोष्टी खूपच भारी पडतील. तेव्हा लगेच जानकी बोलते, ऐश्वर्या जित्याची खोड मेल्याशिवाय जात नाही हेच खरं. अगं एवढं सगळं झालं तुझ्या बाबतीत तरीसुद्धा तू सुधारत का नाहीस? ऐश्वर्या अगं स्वतःला सुधार, अशी का वागतेस तू ऐश्वर्या? तेव्हा लगेच ऐश्वर्या म्हणते, एक मिनिट, मला तर तुझं वागणंच कळत नाही.
ऐश्वर्या
अगं जरा तरी लाज बाळग बाळग. अगं जे काही वागली, जे काही केलंस त्याच्याबद्दल तुला काहीच वाटत नाही आणि ऐश्वर्या तू असं वागतेस. ऐश्वर्या खरंच मला तुझ्याकडून ही अपेक्षाच नाही. असं का वागतेस तू ऐश्वर्या? असं वागून तुला काय मिळतं? ऐश्वर्या अगं जरा विचार कर तुझ्या वागण्याचा. मला खरंच तुझ्या वागण्याचा खूप राग आलाय. ऐश्वर्या जरा तरी जरा तरी स्वतःचा विचार कर आणि तुझं जे वागणं आहे ना ते ते नीट बघ. खरंच तुझं हे वागणं खूपच चुकीचं आहे ऐश्वर्या. कधी सुधारशील तू? तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, मला एक संधी तरी द्या, मी सुधारेन. तेव्हा सारंग बोलतो, संधी आणि तुम्हाला अजिबात नाही. सारंग बोलतो, तुम्हाला संधी देण्यापेक्षा तुम्हाला या घराबाहेर काढलेलंच बरं. मला तर आता तुमच्याशी बोलायची सुद्धा इच्छा राहिली नाही.
ऐ.
ऐश्वर्या जरा तरी स्वतःला सुधारा, कारण मुळात तुमचं हे वागणं मला पटतच नाही. आणि खरं सांगायचं तर ऐश्वर्या आत्ताच्या आता इथून कायमचं निघून जा, परत तुमचं थोबाडसुद्धा दाखवू नका. खरं तर तुम तुम्हाला तुमच्या तोंडाला काळंपासून धिंड लाव काढली पाहिजे, पण तुम्हाला मात्र त्या त्याचंसुद्धा काहीच वाटणार नाही, कारण मुळात ऐश्वर्या तुम्ही सुधारूच शकत नाही. ऐश्वर्या मला तुमच्याकडून ही अपेक्षाच नव्हती. ऐश्वर्या प्लीज जरा तरी विचार करा. ऐश्वर्या तुमच्या वागण्याचा मला खरंच खूप त्रास होतोय. तेव्हा लगेच ऐश्वर्या म्हणते, एक गोष्ट सांगू का, मला तर तुमचं हे वागणंच पटत नाहीये. खरं तर तुमच्या या वागण्याचा खूप त्रास व्हायला लागलाय आणि काहीही झालं तरीसुद्धा मला आता तुमचं हे वागणं खूपच भयानक वाटायला लागलंय, त्यामुळे तुम्ही माझ्या आयुष्यातून कायमचे निघून जा ऐश्वर्या. तेव्हा मात्र ऐश्वर्या खूपच गांगरते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर ऐश्वर्या कायमची रणदिव्यांच्या घरातून जाईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.